मंडणगड तालुक्यातील केळवत या हनुमान मंदिरामध्ये चोरी करताना चोराला पकडण्यात गावातील नागरिकांना यश. मंडणगड तालुक्यात प्रत्येक गावात मंदिरे आहेत. या मंदिरांमध्ये गेले 4-5 वर्षात भरपूर चोरी झाल्याचे निदर्शनात येत आहे. मंदिरे ही गावाच्या बाहेर असल्यामुळे चोरी ही रात्रीची केली जात असे व सकाळी निदर्शनात येत असे. परंतु आज भर दिवसा सायंकाळी 4 ते 5च्या सुमारास मंडणगड दापोली खेड रस्त्यावर असलेले केळवत हनुमान मंदिर या ठिकाणी हा चोर चोरी करत होता. जोरजोरात मंदिरातून आवाज येत आहे म्हणून मंदिराच्या बाजूला असलेल्या घरातील नागरिकांनी तसेच सर्व केळवतवासियांनी तात्काळ त्या ठिकाणी धाव घेऊन त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
जाऊ नको, तो आम्ही मारणार नाही तुला. आम्ही तुला आम्ही मारणार नाही, काय नाही.
मारू मारा पाहिजे तर मला माझा जीव घेऊन टाका.
नाही नाही मारणार नाही. पोलिस पूर्ण करून जा.
नका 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 साहेब, नका नका हो साहेब.
नाही नाही नाही
पकड त्याला, पकड जरा इथं.
पडला ना साहेब,
पडलंय. काय चावी काढून गाडीची गाडी चावी काढून घे.
चाबी नाही दिना, चाबीची गाडी.
दिले
ते गाडीची चावी घेतो.
केळवत गावच्या मंदिराची पेटी फोडण्याचा प्रयत्न करत होता. हाच हा मंदिराच्या पेट्या फोडलेल्या आहे ह्यांनी आणि
कोटी फोडले.
नाही फोडली, फोडली नाही.
हाच मंदिराच्या पेट्या फोडतो. हा मंदिरांच्या पेट्या फोडण्याचं काम करतो. ह्याचं गाडी नंबर आहे MH 04 BR 4557. Bike घेऊन फिरतो हा.
नका हो साहेब, नाही हो साहेब, नाही
हा सांगत आहे जालन्याचा आहे.
मारायचे, मारू नका, मारू नका, ते मारू नका त्याला, मारायचे नाही.
नाही हो, देवाच्या ह्याच्यात
ह्याच्याकडे बघा, हाच तो पेटी फोडतो आणि मंदिरांच्या चोऱ्या करतो.
मारू नका, मारू नको, मारू नको, मारायचे नाही.
मारू नको काय? काय मारू नको?
अहो साहेब,
आता मारू त्या फोटो
मारू नको त्याला.
माझ्या खिशात
पोलीस पोलीस पोलीस
तू पेटी
रुपया पण
कंप्लेंट.
कशासाठी फोडत होतास सांग? पेटी का फोडवतात?
माझ्याजवळ
गाडी कुठली त्याची?
ही गाडी
माझ्याजवळ एक रुपया पण नाही.
म्हणून पेटी फोडत होतास मंदिराच्या? यासाठी मंदिरांच्या पेट्या फोडतोस काय?
मोबाईल घे, मोबाईल घे काढून.
गाव कुठं?
जालना.
जालना.
साहेब नका ना, व्हिडिओ व्हिडिओ नका.
जालन्यावरून तू
ते पैसे टाका मंदिरात, ते मंदिरात पैसे काढले नाही आता सांगा. मंदिर आमची नाही सांगा.
चोर चोरी आहे, चोरी करताना पकडले त्याला आम्ही.
जालनात आलाय चोरी कराय.
आणि MH 04 bike आहे त्याची.
मोबाईल तुमच्या ताब्यात ठेवा. मोबाईल त्याचा काढलेला आहे.
बाजूला थांब, शूटिंग करू दे. चल पत्रकार आहे, शूटिंग करू दे. थांबा आता, थांबा. हा बाजूला हो, त्याला शूटिंग करू दे ना.
आपला हलू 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 पडतोय.
द्या तो, हे द्या, काठी द्या.
एवढा मोठा मारायची
काय नका झालं.
700 रुपये, 850.
हा.
5,000 आहेत ते.
नाही नाही, मोजा.
याच्यात बघा.
काय बोलू नको.
5,000 पैसे.
तिकडे आणायला पाहिजे त्याला.
हा, असं तर दाखवतो आम्ही 10 10 20 20चा आका बंड्याला 20चा.
गाडी कुठे आहे? मी कुठे घेऊन येऊ त्याला? मी निघाले, इकडे येते, मला रस्त्यावर दिसला तोंडावर
अरे पेटी फोडताना पकडले ना त्याला ऑन the स्पॉट.
त्याला नेऊन जमा
म्हणून मी
आपली पेटी फोडलाय ना त्या.
करा.
पेटी फोडलाय.
मग
मी पण अशी बघत.
हात मारीन आदर्शांचा बस नाही
काकीनी हवालदार.
पेटी फोडला.
मग पेटी फोडलाय ना त्या.
आता यांना आवाज आला म्हणून.
आपले पैसे आहेत ते सर्व देवाचे. हे काय आहे बघ.